किसू माझ्याशी बोलत का नाही आहे? नाही म्हणजे बोलतोय, पण मनातलं कुठं बोलतोय? आणि तसं पण मी तरी त्याच्यासोबत मनातलं कुठं बोलतीये? पण मी का बोलू? तो मुलगा आहे ना, त्याने बोललं पाहिजे. होय, असंच झालं पाहिजे.
ए देवेनी, स्वतःवर काय बोलतेस आणि हसायला लागलेस?
काय नाही, असंच.
अगं किसू आणि बापू तुझी तिथं वाट बघायला लागली, ती तू डबा घेऊन आला नाही म्हणून त्यांनी मला पाठवले. जा डबा घेऊन ये जा.
मग किसूलाच येऊ द्यायचं की, तू कशाला आलायस?
अगं तो आला काय आणि मी आलो काय, एकच आहे. तुझा डबा आणजा जा.
आणते की. बरं दिग्या, बस ना.
ए बस, माणसाने बघितलं बघितलं ना हनतिली.
अरे इथली माणसं चांगली आहेत, कोण काय नाही बोलणार, बस तू.
बरं बोल.
बरं दिग्या, किसू हल्ली गप गप असतो रे.
गप गप कुठं, तुझ्यासोबत बोलतोय की.
नाही रे, बोलतोय पण मनमोकळेपणाने कुठे बोलतोय.
मन मोकळेपणानं? अगं तुझ्यासोबत तर मन मोकळेपणानं बोलतोय तो.
बरं ते जाऊ दे, किसू माझ्याबद्दल काही बोलतोय का रे?
तुझ्याबद्दल
मनातलं रे.
काय मनातलं? अगं काय बोलतोस तू?
अरे म्हणजे मी घरी जाते त्याच्या, त्याची काळजी घेते, बापूंची पण काळजी घेते आणि डब्बा तर देतेच, पण कधी कधी गोडधोड पण देते ना त्याला, आणि राहिलेली घरातली कामं पण करते. त्याबद्दल काही बोलतो का रे?
नाही नाही, त्याच्याबद्दल काय बोलत नाही.
काहीतरी बोलत असेलच की.
नक्की तुला म्हणायचं आहे काय?
बरं ते सोड दिग्या, माझ्याबद्दल राहू दे, पण अजून कोणत्या मुलीबद्दल वगैरे काही बोलतो का रे?
हे बया, तू का मला प्रश्नावर प्रश्न विचारायला लागल्यास? का माझं डोकं खायला लागलं? तू डबा आणतेस का मी जाऊ?
बरं जाते. बरं दिग्या, मी काय म्हणते,
ए तू जातेस का मी जाऊ?
बरं बरं जाते.
आईला काय काय विचारते ही. हिच्यासोबत अजून 5 मिनिटं बोललो असतो का नाही, हिनं माझ्या पोटातलं खरं आहे का नाही पाक गळ्या गळ्या नाही तोंडाच्या बाहेर काढलं असतं. परत हिच्याकडे डबा आणा येत नसतो मी.
हॅलो तात्या, बोला की. अहो तात्या, 2 दिवस कळ काढा की, येतो 2 दिवसात. अहो तात्या, नड होती म्हणून उचलल्यात, पण कामाचा लय पसारा वाढलाय हो. त्यात आणखीन ही पंचायतीचं काम असते, तिकडे जावं लागतंय. वायच कळ काढा की 2 दिवस. अहो तात्या, जरा ऐका की जरा. अहो कामाचा पसारा लय पडला इथं, कशाचं कशाला मेळ लागणार झालाय. आता नडलो होतो म्हणून 7-8 जणांची उचल घेतली, पण सगळ्यांचीच कामं एकदम आली. आता कुणा कुणाची करू तीच कळना झाली मला.
आज इकडे कोणीकडे आलाय तुम्ही?
इकडं कोण म्हणजे ते आबांची उचल घेतली होती ना का?
होय होय, 2000 घेतले ती की.
मग काम कोण आपला बा करायचा येऊन?
अहो आम्हीच करणार आहे, पण त्यांना सांगितलं होतं की मी 2-4 दिवसात करतो म्हणून.
2-4 दिवसात काय नाही, आता बोलवलंय कामाव.
अहो जरा ऐका की, आबांचा आहे विश्वास माझ्यावर.
विश्वास आहे, विश्वास असता तर मला पाठवलं असतं का इथं? विश्वास आहे म्हणून सांगायला लागलाय.
काय करावं त्या पोराला पण सांग. काय
कुठं आहे ती कार्ट? कुठे गेले कार्ट?
कार्ट काय म्हणताय, पोरग आहे माझं ते.
मग काय राजकुमार म्हणू का त्याला? आता एवढी कामं लोड झाली ती, एवढे जरा पैसे उचलले ती, एकीकडे पोराला पाठवायचं, एकीकडे आपण जायचं, बुद्धी बिद्धी सुचत्या का नाही काय?
बरं बरं, पाठवतो त्याला कुठंतरी आणि आबांच्या कामावर येतो, तासाभरात येतो म्हणून सांगा त्यांना.
नक्की येणार का तासाभरात?
हो येतो येतो.
नाहीतर मग दुमसून न्यायला लागेल मग परत
बरं बरं येतो.
सांगतो मग.
हां हां.
देव्याने किती किसूची काळजी करत्या, तिची किती विचारपूस करत्या. तसं माझ्याबद्दल बी कोणतर काळजी करणार पाहिजे, माझ्याबद्दल बी कोणीतरी विचारलं पाहिजे. तशी एक आहे, पण तिला अजून विचारायचं आहे.
काय रे दिग्या, कशाला बोलवलंय मला?
अगं हो बस की.
हां बोल आता.
अगं काय नाही, तुला जरा विचारायचं होतं.
मला काय विचारायचं होतं?
अगं तुझ्याबद्दल नव्ह, कुमीबद्दल.
कुमीबद्दल विचार की.
कुमी हल्ली गपगप असते ना ग?
गप गप नाही, बोलत तर असते की चांगली हसून खेळून.
अगं नाही, म्हणजे मनमोकळेपणानं बोलत नाही.
अरे दिग्या, लय मनमोकळेपणाने बोलती आणि तुझ्याबद्दल तर लईच मनमोकळेपणाने बोलती बघ.
काय बरं भूमी, माझ्याबद्दल मनातलं काय बोलती का?
काय?
अगं म्हणजे दिग्गज शाळेत किती हुशार आहे, किती टापटीप राहतो, हिरोवानी दिसतो.
नाही नाही, असलं काय नाही बोलत ती.
नाही माझ्याबद्दल राहू दे, दुसऱ्या कोणाविषयी विचारते का?
नाही नाही, ती कोणाचाच विषय काढत नाही.
बरं ती जाऊ दे, माझ्याबद्दल चांगलं चांगलं बोलते का?
ए दिग्या, तू असलं विचारायला मला बोलवलंय व्हय इथं, आणि तुला जे काय विचारायचं ना ती जाऊन कुमीला विचार की.
अगं पण,
अगं पण काय, जे काय बोलायचंय ना ते कुमीला जाऊन बोल.
अगं भूमे.
भूमी नाही, कुमी म्हण, कुमी.
अरे ठीक आहे, पोरीवर बोलतीस होय? काय रे, त्या पोरीवर काय बोलत होता?
अहो काय नाही बापू, ती अभ्यासाच विचारत होतो.
नक्की अभ्यासाचाच विचार होता का?
होय होय.
का आणखी काय?
नाही.
बरं, किशा कुठे?
किशा नाही माहिती.
अरे मला वाटलं तुझ्या घरी आला असेल म्हणून इथं आलोय मी.
माझ्या घरी नाही नाही, पप्प्याकडे गेला असेल.
बरोबर, जा त्याला बोलवून आण जा, आणि घरी घेऊन ये लवकर जा.
बर बर आणतो.
राधा.
कोमे, मी लय चुकीची वागल्या ग. मी असं नाही करायला पाहिजे होतं.
अगं राधा, झालेल्या गोष्टीवर बोलून आणि त्रास करून घेऊन काय होणार आहे का ग?
होणार तर काहीच नाही ग, कारण आता सगळं संपलंय.
राधा ग.
कोमे, कोमे, किसू कसा असेल ग? किसू काय करत असेल?
असं कसं करू शकतो मी राधासोबत? चुकलंय माझं, लई चुकलंय. राधा राधा आता माझ्यासोबत बोलत पण नाही. संपलंय सगळं.
अरे किशा किशा, वर बघ, वर वर बघ. अरे का स्वतःला एवढा त्रास करून घ्यायला लागलाय? अरे अंग बघ किती गरम लागलंय.
कशाला आलाय तू इकडे? जा तू, मला बसू दे एकटं.
बस एकटा आणि घ्या अजून स्वतःला त्रास करून. चल, बापूने मला पाठवले.
मला माहिती की बापून नाही बोलवलं मला, उगं मला गडू नको, जा तू.
अरे चल, बापूनेच पाठवले मला. अरे बापू म्हणलं तो जर नाही आला का नाही मीच येतो तिथं. अरे चल, बापू बोलावते ती. चल.
हे घ्या काका डब्बा.
देवयानी, 3 दिवस डबा बनवू नको, आम्ही बाहेर जाणार आहे.
बरं झालं काका आधीच सांगितलं.
चल तू सांगत होतो का नाही?
दिग्या, अरे कुठे गेलता र?
अगं ते,
काय झालं र? आणि किसू एवढे का डोळे लाल झालेत र? रडलाय का तू?
अगं नाही नाही, आजार आहे तो.
आजारी? बघू. अरे वय की लय ताप आला याला. कसं काय रे अचानक?
किशा, अरे तू इथे आहेस होय? किती वेळ झाला तुला? दिग्याला बघ काय पाठवला होता. दिग्या कुठं होता आणि काय करत होता?
अहो बापू, वाकार बशी बसला होता.
काय? अरे किशा, किती वेळा सांगितलं रे तुला सांच्या पारी त्या वाखारीकडे जात जाऊ नको म्हणून.
बापू त्याला वरडायचं राहू द्या, पण अहो किसूला लई ताप आलाय आणि त्याला बरं बी वाटेना झालंय.
ताप आला रे खरंच की? अरे बाळा, तुला किती वेळा सांगितलं असेल त्या वाखारीकडे फिरत जाऊ नकोस म्हणून, पण मोठ्या माणसाचं काय ऐकायचंच नाही तुम्ही.
बापू अहो ते जाऊ द्या, पण तुम्ही आधी किसूला दवाखान्यात घेऊन जावा.
दवाखान्यात? बर चला चला दवाखान्यात जाऊ आपण.
बापू तुम्ही या दवाखान्यात जाऊन, तर मी डब्बा घेऊन घरी येते.
चल. अरे हा दिग्या कवाशी येतोय काय माहीत.
अहो बापू, रावधन दवाखान्यात जायचं नाही झालं मला काही.
अरे नाही झालं कसं काय, तापान फनफनलायस तू. हा
अहो तो तापास झालाय, तुम्हाला नाही कळायचं.
अरे बघ बाप, मी आहे का तू आहे? डॉक्टर एक सुई देईल, औषधे देईल, होशील बरा मग. ते बघ आला दिघे. हा
बसा बापू.
अरे बसा काय, तू बस माग, मी बसतो पुढं.
अहो चालवलं असते की थोडी.
चालवली असती कुठं तरी आम्हाला तांगड्यावर करायला लावशील आणि चालवली असती. बस माग
बरं चालवा.
आणि त्याला नीट धरून बस.
होय होय, हे बस.
बघ लवकर.
चला.